महाशिवरात्र पर्वकाळ हे खूप मोठं अनन्यसाधारण महत्व आहे शिवरात्रीला. शास्त्र असं सांगतं, काही पर्वकाळ 60 वर्षाच्या नंतर येतात, काही पर्वकाळ 4 वर्षाच्या नंतर येतात, काही पर्वकाळ 3 वर्षानंतर येतात, काही पर्वकाळ प्रत्येक वर्षाला येतात, काही पर्वकाळ प्रत्येक महिन्याला येतात, काही पर्वकाळ प्रत्येक 15 दिवसाला येतात, तर काही पर्वकाळ प्रत्येक 8 दिवसाला येतात. विठाला विठाला विठाला. 60 दिवसाला येणारा पर्वकाळ, हा पर्वकाळ ज्याच्या जीवनामध्ये ज्याने पाहिला त्याचं जीवन कृतकृत्य झालं, शास्त्र सांगते. कोणता तो पर्वकाळ? कपिला षष्ठी. ही 60 वर्षाच्या नंतर येते. म्हणून ज्याच्या जीवनात कपिला षष्ठीचं दर्शन झालं तो भाग्यवान आहे. चला पुढं. काही पर्वकाळ 4 वर्षाला येतात. 4 वर्षाला येणारा पर्वकाळ म्हणजे सिंहस्थ पर्वणी, कुंभमेळा. कुंभमेळा हा प्रत्येक 4 वर्षाला असतो. महाराष्ट्रामध्ये 12 वर्षानंतर येतो, पण प्रत्येक ठिकाणी 4 वर्षाला असतो. पर्वकाळ आहे महाराज तो. आली सिंहस्थ पर्वणी असं म्हटलेलं आहे. पर्वणी पर्वकाळ आहे. सिंह तो कुंभमेळा पर्वकाळ सांगितला. काही पर्वकाळ प्रत्येक 3 वर्षाला येतात. आता ह्या वर्षी आहे बघा मे महिन्यामध्ये, त्याला आपण आपल्या भाषेत धोंड्याचा महिना म्हणतो. धोंड्याचा महिना का धोंड्याचा महिना म्हणतो? सासऱ्याच्या डोक्यात धोंडाच बसतो काय. <laughs> नवीन जर लग्न असलं महाराज तर ते नानाच्या दुकानात आहेत त्याचे नंबर, मग तिकडं हा द्या 5 ग्राम. आणि आता आता असं झालंय महाराज, महिला मंडळ सोनं घ्या म्हणल्या की फक्त दुकानात न्यायचं आणि फिरवून आणायचं आपण. <laughs> कारण 1,60,000 रुपये तोळा आहे, प्लस GST आहे. म्हणजे एवढं जर घ्यायचं म्हटलं तर शक्य नाही. का बोलतोय? धोंड्याच्या महिन्यात असं म्हणतायत सोनं दान केलं पाहिजे, सुवर्ण दान केलं पाहिजे. तो पर्वकाळ प्रत्येक 3 वर्षाच्या नंतर येतो. चला पुढं. काही पर्वकाळ प्रत्येक वर्षाला येतात. त्या प्रत्येक वर्षी येणारा पर्वकाळ म्हणजे महाशिवरात्री. असे 5 आहेत. नरसिंह जयंती, वामन जयंती, रामनवमी, कृष्ण जयंती आणि उत्तम उत्तम महाशिवरात्र. पर्वविशेष भागवत धर्मी, नरसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती जन्माष्टमी, उत्तम उत्तम महाशिवरात्र. हे 5 पर्व काळ आहेत. म्हणून लक्षात घ्या, या पर्वकाळाच्या दिवशी अन्न सेवन करायचं नाही. आता यातले आपल्याला 2 चांगले माहिती आहेत, तीन रामनवमी आपल्याला ज्ञात आहे, कृष्ण जयंती आपल्याला ज्ञात आहे आणि महाशिवरात्र माहित आहे. पण 2 माहित नाहीत महाराज, वामन जयंती आणि नरसिंह जयंती. विठाला विठाला विठाला.
हो, पण हे पर्वकाळ आहेत, हे पर्वकाळ जीवनामध्ये स्वीकारले पाहिजेत. पुढे चला, काही पर्वकाळ प्रत्येक महिन्याला येतात. आमोशा, पौर्णिमा हा प्रत्येक महिन्याचा पर्वकाळ आहे. पुढे चला, काही काही पर्वकाळ विष्णू महाराज प्रत्येक 15 दिवसाला येतात. 15 दिवसाचा पर्वकाळ म्हणजे बाळासाहेब द्वादशी. द्वादशी मी बोलत नाही, नामदेव महाराज म्हणतात पर्वकाळ द्वादशी आणि दिली सामुग्री अमासी. द्वादशी हा पर्वकाळ आहे. अहो याच्याही पुढे चला, काही काही पर्वकाळ प्रत्येक 8 दिवसाला आहेत. पण जवळचं महाराज आपल्याला दिसत नाही असं म्हणतायत ना, लांबचं मुसळ दिसतं पण डोळ्यातलं कुशल दिसत नाही. सोमवार हा पर्वकाळ आहे, खूप मोठा पर्वकाळ आहे. म्हणून तर तुकोबाराय अट्टहास करतात. बाकीचे उपवास व्रतवैकल्य करा अथवा नका करू, पण जीवनामध्ये ज्याच्या जीवनात ज्याने भगवी पताका वारकऱ्यांचा वेश धारण केला ना, त्याच्या जीवनामध्ये हे दोन उपवास केलेच पाहिजेत. पहिला उपवास आहे एकादशी आणि दुसरा उपवास आहे सोमवार. हे दोन उपवास जर करत नसतील तर तुकोबाराय म्हणले कोण
कोण त्याची गती होईल नेनो, कोण त्याची गती होईल नेनो,
त्याची गती होईल नेनो, त्याची गती होईल नेनो.
एकादशी व्रत सोमवार न करीती, एकादशी व्रत सोमवार न करीती,
कोण त्याची गती होईल नेनो,
कोण त्याची गती होईल नेनो,
सोमवार न करीती,
एकादशी व्रत सोमवार करीती, कोण त्याची गती होईल नेनो,
कोण त्याची गती होईल नेनो. तुकोबाराय म्हणले मला सुद्धा सांगता येत नाही त्याची गती काय होईल. कुणाची? जो सोमवार सारखं व्रत उपवास करत नाही आणि जो एकादशी सारखं व्रत उपवास करत नाही त्याची गती काय होईल हे मला सुद्धा माहित नाही. एवढे आपण भाग्यवान आहेत महाराज. मी या पर्वकाळाच्या अनुषंगाने बोलत होतो.